हल्ली लहान मुलांना ज्वारीच्या पिठाची भाकरी शक्यतो आवडत नाही, चपाती तर खाल्लीच जाते, मग ज्वारी पण पोटात गेलीच पाहिजे. मग ज्वारीच्या पिठापासून भाकरी सोडून काय काय बनवता येईल, तर आज मी इथे ज्वारीच्या पिठापासून मस्त असा नाश्ता बनवते. अतिशय पौष्टिक आहे, शिवाय घरातल्या सगळ्यांना आवडेल असा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा खूप जास्त आपल्याला तयारी करायची नाहीये. इथे मी दोन एकदम बारीक असे कांदे कट करून घेतेय. ज्वारीची उकडपेंडी आज मी बनवतेय, त्यासाठी इथे मी कढई गरम व्हायला ठेवतेय. कढई थोडीशी आपल्याला हेवी बॉटमची घ्यायची आहे, म्हणजे लगेच ते पीठ करपणार नाही. कढई आपल्याला यामध्ये थोडीशी जाड बुडाची घ्यायची आहे, म्हणजे ते पीठ लवकर करपणार नाही. तेल मी यामध्ये 2 मोठे चमचे घातलंय. यात आपल्याला मोहरी घालायची आहे अर्धा चमचा, बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आता मी जास्त भाजणार नाहीये, सुरुवातीला मी गॅसची हीट एकदम कमी ठेवतीये. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा जास्त भाजायचा नाहीये, कारण तो नंतर पिठासोबत भाजला जाणार आहे, त्यामुळे याला अगोदर मी जास्त भाजून घेत नाहीये. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं आहे. 1 कप ज्वारीचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. हे आता आपल्याला लो हीटवरती हे सगळं परतून घ्यायचं आहे. यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे ज्वारीचं पीठ व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे.
पूर्ण लो हीटवरती हे आपल्याला ज्वारीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. अजिबात मोठा गॅस करायचा नाही. ज्वारीचं पीठ व्यवस्थित भाजलं गेलं तरच ही उकडपेंडी छान मोकळी होते. हे खाताना अजिबात चिकट चिकट जाणवत नाही. सुरुवातीलाच यामध्ये कांदा भाजत असताना जास्त कांदा भाजला नाही, कारण हे ज्वारीचं पीठ भाजत असताना त्याच्यासोबत कांदा देखील भाजला जातो. 7 ते 8 मिनिटे मी हे ज्वारीचं पीठ भाजून घेतलं आहे. यामध्ये आता मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे, थोडंसं हिंग घालतीये. ज्वारीच्या पिठाचा कलर बदलला की मग हे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालतीये. एखाद मिनिट हे मसाले यामध्ये लो हीटवरती परतून घेतल्यानंतर यामध्ये मी दही घालतीये. एक मोठा चमचा दही घातलंय मी. आता थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, सगळं घालायची गरज नाहीये. थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. गरम पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, थंड घातलं तरी चालेल. अजून थोडंसं पाणी मी यामध्ये घालतीये. 1 कप पाणी मी यामध्ये घातलंय. सुरुवातीला एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ व्यवस्थित भाजल्यामुळे आता याला खूप जास्त आपल्याला शिजवायची गरज नाहीये. राहिलेलं सगळं पाणी मी यामध्ये घालतीये आणि हे सगळं मिक्स करून घेतीये. ज्वारीचं पीठ व्यवस्थित भाजल्यामुळे अजिबात चिकट ही उकडपेंडी होत नाही, छान मोकळी होते.
ही सगळी प्रोसेस मी पूर्ण लो हीटवरती केली आहे. ज्वारीचं पीठ व्यवस्थित भाजणं यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. अगदी पाव चमचा मी यामध्ये साखर घालते आहे आणि हे सगळं मिक्स करून घेते आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला पाणी यामध्ये घालायचं नाही आहे. हे सगळं मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी लो हीटवरती फक्त 3 ते 4 मिनिटे याला एक वाफ काढून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आता याला एक वाफ काढून घेतली आहे मी. मस्त अशी ही ज्वारीची उकड पेंडी तयार आहे. अतिशय पौष्टिक, खमंग अशी लागते. वरून बारीक कट केलेली मी कोथिंबीर घातली आहे. ज्वारीच्या पिठापासून ही बनवलेली उकडपेंडी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम अशी लागते. सकाळी नाश्त्याला पौष्टिक आणि दमदार असं काही बनवायचं असेल तर ही ज्वारीची उकडपेंडी तुम्ही नक्की बनवू शकता. यावरती मी बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर घातलाय. हे खाताना जोडीला दहीसोबत घ्यायचं. मस्त असा नाश्ता तयार आहे. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.